हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात? नेहमीप्रमाणे आपुलकीचा प्रश्न. सुज्ञ रसिक मंडळींच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. कशी दिसते आहे सांगा बरं. राजा रवी वर्मांचे जे पेंटिंग्ज असायचे ते अशाच पद्धतीने असायचे, है की नाही? तर आज पूर्णपणे मराठमोळा साज हा करण्याचा प्रयत्न आहे. नऊवार साडी आहे, है की नाही? नऊवार साडी ही फुलांची परडी असायची म्हणून परडी आहे. नऊवार साडी आहे, गळ्यामध्ये कोल्हापुरी साज आहे, है ना? पारंपरिक कोल्हापुरी साज आहे. कपाळावरती चंद्रकोर आहे आणि पायामध्ये आजची आपली हिरोईन, आजची आपली नायिका, कथेची नायिका आहे ती म्हणजे कोल्हापुरी चप्पल. आजचा व्हिडिओ आहे कोल्हापुरी चपलेवरती. चला तर स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशी दिसते सांगा बरं. मस्तपैकी चंद्रकोर आणि ह्या कोल्हापुरी साज, नऊवार साडी नेसलेली आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण व्हिडिओ हा इन्फॉर्मेशन प्लस एंटरटेनमेंट असा असणार आहे. तर कोल्हापूरचा विषयच हार्ड आहे, कोल्हापूरचा विषयच हार्ड आहे. आणि कोल्हापूर काय किंवा पूर्ण मराठी माणूस काय, भारत काय, आपण ना आपली संस्कृती ही अतिथी देवो भव अशी आहे. जेव्हा लोक आपल्याशी चांगले वागतात तेव्हा आपण त्यांचं असे फुलं देऊन स्वागत करतो, हो की नाही? पण तेच जर आपल्याकडे कोणी कानाडोळा केला किंवा आपल्याबद्दल कोणी वक्रदृष्टी जर दाखवली तर भारतीय माणूस मात्र जोडे दाखवायला किंवा पायताण काढायला अजिबात सोडत नाही. सुहागमध्ये अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, तो म्हणतो अशीच कोल्हापुरी चप्पल, ये क्या है? ये कोल्हापुरी चप्पल है, नंबर देखो कितना है, 9, 9 नंबर, 9 जूते पडेंगे, अशा टाईपचा काहीतरी तो डायलॉग आहे. तर आजचा विषय हा कोल्हापुरी चप्पल याच्याबद्दल आहे. ही माझी कोल्हापुरी चप्पल आहे आणि कोल्हापूरची अंबाबाई ही आपल्याला सगळ्यांनाच वंदनीय आहे. तर अंबाबाईचं नाव घेऊन व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग स्टे ट्यून्ड.
चपलेचा इतिहास केव्हापर्यंत आहे, कुठपर्यंत लांब जातो? तर आदिमानव जेव्हा शिकारी करायचा तर तेव्हा शिकारीसाठी पळताना दगड काटे त्याच्या पायामध्ये बोचायचे आणि त्याचा जो वेग होता पळण्याचा तो कमी व्हायचा आणि म्हणून मग पायाला पानं बांधून आणि असा एक चपले सदृश असं पायाला काहीतरी आवरण असावं अशा पद्धतीने चपलेची निर्मिती झाली. अशा पद्धतीने आदिमानवाने पहिल्यांदा चप्पल निर्माण केली. पायाला पानं बांधले आणि मग तो सुसाट पळायला मोकळा ह्याच्या मागे, शिकारीच्या मागे. पण चप्पल जी आहे ती खूप वर्षांपासून आहे. म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये अगदी वैदिक काळामध्ये सुद्धा चपलांचा उल्लेख आहे. रोमन, ग्रीक कल्चर जे आहे, पूर्ण संस्कृती जी आहे किंवा इजिप्त संस्कृती जी आहे ह्याच्यामध्ये सुद्धा चपलांचा उल्लेख आहे किंवा त्यांचे जे चित्र, स्कल्पचर्स जे आहेत त्याच्यामध्ये चपला तुम्हाला दिसतात. तसंच आपल्याकडचे जे जुने उत्खननामध्ये सापडलेल्या ज्या मूर्ती आहेत त्यांच्या पायामध्ये सुद्धा चपला आहेत. मी वेगवेगळ्या मंदिरांना जेव्हा भेटी देते तेव्हा तिथले ज्या मूर्ती असतात त्याच्यामध्ये मला चपला आवर्जून दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ खिद्रापूरचं जे मंदिर आहे तर तिथली जी ती हे आहे नर्तिका ज्या आहे तिच्या पायामध्ये हाय हिल्सची अशी चप्पल होती. तर अशा प्रकारे भारतामध्ये खूप वर्षांपासून अगदी काय म्हणतात पुराण काळापासून पायामध्ये चपला घालण्याची पद्धत होती. तुम्हाला जर आठवत असेल तर रामायण सिरियल जेव्हा असायचं तर त्यांच्या पायामध्ये त्या लाकडी खडावा असायच्या. आठवतं का तुम्हाला? तर खडावा ह्या घातल्या जायच्या, लाकडी खडावा घातल्या जायच्या. जगभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चपला असतात. त्याप्रमाणे भारतीय संस्कृतीमध्ये, महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये कोल्हापूरच्या चपला ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोल्हापूरच्या चपला हा पूर्ण महाराष्ट्राचा किंबहुना भारताचा अभिमान आहे. जसा पुणेरी जोडा, जयपुरी मोजडी, पंजाबी मोजडी, तशाच कोल्हापूरच्या चपला ह्या अतिशय प्रसिद्ध आहेत. म्हणजे वयस्कर लोकांमध्ये तर त्या प्रसिद्ध आहेतच, तरुणांमध्ये जास्त प्रसिद्ध आहेत. कारण तरुणांच्या जीन्सपासून, स्कर्टपासून, मुलींच्या साडीपासून, नऊवारीपासून सगळ्या गोष्टींवरती, सगळ्या प्रकारच्या पोशाखांवरती या कोल्हापुरी चपला चालतात. कारण त्या छान दिसतात, सगळ्यावरती त्या जातात असं म्हटलं जातं. आणि ह्याच चपलांच्या बद्दलचा एक उल्लेख करण्याचा एक मोठा कॉन्ट्रव्हर्सी आत्ता झालेली आहे. चपलांच्या बद्दलचं म्हणजे ह्याचा उगम कुठून झाला ह्याचा उल्लेख करण्याचं एका मोठ्या फॅशन हाऊसने टाळलेलं आहे. तर प्राडा यांचा एक फॅशन हाऊस आहे, प्राडा आहे आणि डेव्हिल वेअर्स प्राडा असं म्हटलं जातं. म्हणजे असा एक हे आहे, वदंता आहे, म्हणजे त्यांची ती कॅच लाईन आहे, डेव्हिल वेअर्स प्राडा. तर प्राडाचा फॅशन शो झाला आणि त्याच्यामध्ये टो रिंग लेदर सँडल असा त्याचा उल्लेख करून आणि कोल्हापूरची चप्पल तिथे त्या फॅशन शोमध्ये वापरण्यात आली, मॉडेल्सला घालण्यात आली आणि त्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल ही आहे हे सगळ्यांनी, पूर्ण सगळ्या जगभरातले जेवढे लोक होते, भारतीय लोक तर होतेच पण बाकीच्या पण देशातले जे लोक होते त्यांना सगळ्यांना माहिती होतं की हे ओरिजिन कुठलं आहे. तर त्या कोल्हापूरला याच्याबद्दलचं श्रेय न देता, तिथल्या कारागिरांना, त्यांच्या कल्पकतेला, त्यांच्या कारागिरीला त्याच्याबद्दलचं श्रेय न देता ते श्रेय प्राडाने स्वतःच्या नावावरती लाटण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्याबद्दल ॲक्शन्स घेण्यात आली. त्याच्याबद्दल PIL म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन हे दाखल करण्यात आलं आणि मग प्राडाने एक डिस्क्लेमर दिलं की आम्ही अजून फक्त ही जी हे आहे चप्पल आहे किंवा हे जे सँडल आहे ते प्रायोगिक रूपावरती हे करतो आहोत, दाखवतो आहोत, पण अजून आम्ही ते कमर्शियल केलेलं नाही. त्यांनी मान्य केलं की ह्याचं जी इन्स्पिरेशन आहे, ह्याची जी हे आहे प्रेरणा आहे ती आम्हाला कोल्हापूरच्या चपलेवरनं मिळालेली आहे. प्रेरणा कसली? ओरिजिनल कोल्हापुरी मस्तपैकी कर कर आवाज करत चालणारी ती कोल्हापुरी चप्पलच होती. पण उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचलेलं आहे, त्याच्याबद्दल प्राडाच्याकडे आता सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. जी 1,500ची कोल्हापुरी चप्पल होती ना ती साधारण 1.5 लाखाच्या पुढे वगैरे त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती दाखवलेली होती. तर आता कोल्हापुरी चपलेचे भाव वधारलेले आहेतच. ॲक्च्युली कोल्हापुरी चपलेला बऱ्याच वर्षांपासून म्हणजे बऱ्याच काळापासून भाव होताच, कारण कोल्हापुरी चप्पल जी चालते ना, पुरुषांची जी चप्पल असते ती चालताना असा त्याच्यात कर कर आवाज येतो. तर तो आवाज का येतो माहिती आहे का? त्याच्यामध्ये हे टाकलेले असतात, ते विंचू म्हणून अशा बिया असतात किंवा त्याला आम्ही कावळे सुद्धा म्हणायचो. माझ्या लहानपणी आम्ही त्याला कावळे पण म्हणायचो. असं टोकदार असं फळ असतं ते छोटंसं शेंगेसारखं आणि एवढ्या एवढ्या साईजचं असतं आणि ते त्याच्यामध्ये मध्ये भरलेलं असतं. दोन चामड्यांच्या याच्यामध्ये सोलच्या मध्ये ते असे भरलेले असतात आणि मग त्याच्यामुळे त्याचा असा कर्र कर्र आवाज येतो. तो थोडासा कर्कश असतो पण त्याच्यावरनं कोणीतरी माणूस येतो आहे याची ओळख होते. पायामध्ये कोल्हापुरी जोडा, तर त्याचा उद्देश काय असायचा माहिती आहे का, की जेव्हा हे लोक पूर्वीच्या काळी शिकारीला जायचे किंवा कुठेही रस्त्यातनं जायचे, जंगलं असायचे ना बऱ्यापैकी, आता जंगलतोड झालेली आहे त्यामुळे रस्ते पुष्कळ हे झालेले आहेत, पण जंगलातनं वगैरे जेव्हा लोक प्रवासाला वगैरे जायचे, पायी फिरायचे, तर तेव्हा रस्त्यामध्ये येणारे साप, विंचू, काटे यांना तो आवाज जावा आणि त्यांच्यापासून रक्षण व्हावं म्हणून ही कोल्हापुरी चप्पल त्याच्यामध्ये तो हे बसवण्यात आला. बरं, कोल्हापुरी चप्पल ह्याचा उगम कधी झाला? तर कोल्हापुरी चपलेचा उगम साधारण 12व्या 13व्या शतकामध्ये राजा बिज्जल आणि त्यांचे पंतप्रधान बसवण्णा यांच्या प्रेरणेतून कोल्हापुरी चपलेचा उगम झाला. कोल्हापुरी चपला ह्या बऱ्याच काळांपासून सर्व घरांमध्ये वापरल्या जात होत्या. कोल्हापुरी चपला ह्या पूर्णपणे चामड्यातून तयार होतात. मग ते म्हशीचं, गाईचं जे काही असेल त्याचं चामडं त्याच्यामध्ये वापरलं जातं. पूर्णपणे लेदरच्या चपला असतात आणि त्याला तेल लावून, नारळाचं तेल वगैरे असे तेल लावून आणि ते तेल लावून ते चामडं कमावलं जातं आणि मग अशा पद्धतीने त्या चपलांना आकार मिळतो. मग त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं नक्षीकाम केलं जातं, खिळे लावले जातात. आणि आता जसं ह्याला हे झालेलं आहे ना, अंगठा आहे ना, तर तसे अंगठे त्याला बसवायला सुरुवात झाली, म्हणजे जेणेकरून पायामध्ये चप्पल ही फिक्स राहील, पायातनं ती निघून जाणार नाही. जशा आता स्लायडर्स असतात, म्हणजे एकच पट्टी असते नुसती, तर कोल्हापुरी चप्पल ही पायाला पकडून ठेवण्यासाठी जास्त उपयोगी असायची. आणि कोल्हापुरी चपला ह्या सपाट असतात, म्हणजे फ्लॅट्स असतात, त्याला हिल्स आता हे नवीन प्रकारचे जे आहेत, ही तशी ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल नाही, ह्याचं फक्त डिझाईन कोल्हापुरी चपलेचं आहे. तर बसवण्णा आणि राजा बिज्जल यांच्या प्रेरणेतून कोल्हापूरच्या कारागिरांनी या चपला करायला सुरुवात केली. साधारण 12व्या 13व्या शतकापासून जर ह्या चपला होत असतील, तयार होत असतील, तर बघा ह्याचा इतिहास किती जुना आहे, किती पुराणा आहे. आणि अशा वेळेला ह्या चपलेबद्दलचा आदर हा आपल्याला सगळ्यांना वाटलाच पाहिजे. हां, या कोल्हापुरी चपला ज्या आहेत ना, ह्या शाहू महाराजांच्या काळामध्ये याला अजून जास्त चालना मिळाली. ह्याचा व्यापार म्हणजे जसा होतच होता, पण इतर गावांमध्ये, पूर्ण महाराष्ट्राबरोबर कर्नाटक वगैरे या भागांमध्ये याचा प्रसार व्हायला शाहू महाराजांच्या काळामध्ये जास्त अजून त्याला चालना मिळाली. तर कोल्हापुरी चपलेला GI tag मिळाला आहे बरं का. तो GI tag 2019 साली मिळालेला आहे, म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन. आणि या सगळ्याचाच अंदाज प्राडाला आल्यामुळे त्यांनी त्यांचं जे म्हणणं होतं ते मागे घेतलं, कारण ज्या गोष्टीला GI tag मिळालेला असतो तर त्याच्या तुम्हाला कॉपी करता येत नाही आणि त्या गोष्टीचं जे इंडिकेशन असतं किंवा त्या गोष्टीचं जे खासियत असते तर ती खासियत तुम्हाला मान्य करावी लागते. तर अशी ही कोल्हापुरी चप्पल ही महाराष्ट्राचा अभिमान आहे. कोणीही कोल्हापूरला गेलं ना तर कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शन घेतात, कोल्हापुरी साज घेतात आणि कोल्हापुरी चप्पल मात्र पुरुष किंवा बायकासुद्धा आवर्जून खरेदी करतात. तर अशी ही कोल्हापुरी चप्पल आहे. याच्याबद्दल आपण सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे. आपल्या नव्या पिढीपर्यंत हा आपला सांस्कृतिक वारसा आपण सगळ्यांनी जपला पण पाहिजे आणि पोहोचवला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच ह्या कोल्हापुरी चपलेबद्दलचा आजचा हा व्हिडिओ केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला याबद्दल माहिती होती का ते पण कॉमेंट करून सांगा.
तुमच्याकडे कोणाकडे कोल्हापुरी चप्पल आहे का? तुम्हाला त्याच्याबद्दलची अजून काय माहिती आहे जी मला माहिती नाही आहे, ते नक्की कॉमेंट करून सांगा. मला ऐकायला वाचायला आवडेल. Thank you so much. तर लटके झटके काहीतरी आहे पुढे, हा, लटके झटके लाई हूँ मैं कोल्हापूर से आई हूँ, अशी ती कोल्हापुरी चप्पल. तर कोल्हापुरी चपलेचा आणि कोल्हापुरी मिरचीचा ठसकाच फार भारी आहे. Thank you so much. Video शेवटपर्यंत बघत राहा. <laughs>
ही माती लाल, हा भाळी गुलाल, काय पाहुन हाय का खुशाल. ही माती लाल, हा भाळी गुलाल, काय पाहुन हाय का खुशाल. माणुसकीची ओल काळजातले बोल, ही माणुसकीची ओल काळजातले बोल. हा नाद खुळा लावी लळा, किती बी जावा दूर. कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर. कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर.